रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत. एक पेशंट सोडून आम्ही आलेलो आहोत. एक कॉल होता फ्रॅक्चर पेशंटसाठी. एका शेतामध्ये ऊसतोड चालू होती. ऊसाची मोळी उचलत असताना एक महिला तोल जाऊन पडली आणि तिचा हात फ्रॅक्चर झाला. त्या महिलेला प्रथमोपचार दिल्यानंतर जिल्हा रुग्णालयामध्ये आम्ही सोडून आलेलो आहोत. वेळीच ॲम्ब्युलन्स मिळाल्यामुळे त्या महिलेला प्रथमोपचार अ, वेळीच मिळाला.
तर हात फ्रॅक्चर आहे हे तुम्ही कसं ओळखलं?
हां?
हात फ्रॅक्चर आहे पेशंटचा हे तुम्ही कसं ओळखलं?
तर हात फ्रॅक्चर होता हे कसं ओळखलं?
पडल्यानंतर किंवा अपघात झाल्यावर हाड मोडलंय म्हणजेच फ्रॅक्चर झालंय हे कसं ओळखायचं? जर त्या भागावर प्रचंड सूज असेल, हातापायाचा आकार बदलला असेल किंवा हालचाल करताना हाडांचा करकर आवाज येत असेल तर समजा ते फ्रॅक्चर आहे. अशा वेळी आपण दोन मोठ्या चुका करतो ज्या अपंगत्वाला निमंत्रण देतात. पहिली, चोळणाऱ्यांकडे जाऊ नका. सुजलेल्या जागी चोळल्यामुळे किंवा हाड ओढल्यामुळे आतल्या रक्तवाहिन्या आणि नसा फाटू शकतात. यामुळे हात किंवा पाय निकामी होऊ शकतो. दुसरी चूक म्हणजे रुग्णाला पाणी किंवा अन्न देऊ नका. जर इमर्जन्सी ऑपरेशन करावं लागलं तर पोट रिकामं असणं गरजेचं असतं, अन्यथा जीवाला धोका होऊ शकतो. दवाखान्यात जाण्यापूर्वी हे करा. घरी उपलब्ध असलेला एखादा जाड पुठ्ठा किंवा लाकडी पट्टी फ्रॅक्चरच्या जागी लावा आणि कापडाने हलक्या हाताने बांधा. याला आम्ही स्प्लिंटिंग म्हणतो. यामुळे हाडाची हालचाल थांबते आणि वेदना कमी होतात. याच्या व्यतिरिक्त घरगुती उपाय करत न बसता लवकरात लवकर जवळच्या दवाखान्यात जा किंवा एकशे आठला कॉल करा. तुमचा एक योग्य निर्णय अपंगत्व टाळू शकतो. ही माहिती शेअर करा आणि हो, वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रॅक्चरमध्ये स्प्लिंट कसे बांधायचे, जखमा झाल्यानंतर दवाखान्यात पोहोचेपर्यंत जखमेची काळजी कशी घ्यायची हे जर शिकायचे असेल तर कमेंटमध्ये स्प्लिंट असे टाईप करा. चला जीव वाचवूया. जय हिंद.